एका अल्पवयीन मुलानं रागाच्या भरात टोकाचं पाऊल उचललंय. हे टोकाचं पाऊल त्यानं का उचललं हे समोर आल्यानंतर सर्वच जण हादरून गेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कविता रायपुरे यांचं चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा शहरातील रमाईनगर परिसरात किराणा मालाचं दुकान आहे. त्यांचं वय जवळपास 53 वर्ष आहे. त्याच हे दुकान चालवतात. त्या दुकानात असताना एक अल्पवयीन तरुण तिथं आला. त्यानं त्याच्याकडे सिगारेटची मागणी केली. त्यानुसार कविता यांनी त्याच्याकडे पैशाची मागणी केली, पण आपल्याकडे पैसे नाहीत असं त्या अल्पवयीन तरुणानं सांगितलं. आपल्याला उदार सिमेंट द्या असं तो म्हणाला, पण कविता यांनी त्याला उदार सिगारेट देण्यास नकार दिला. सिगारेट उदार देण्यास नकार दिल्यानं त्या अल्पवयीन तरुणाची सटकली. आपला अपमान झाला आहे असं त्याला वाटलं. हाच राग त्यानं मनात धरला. काही करून या अपमानाचा बदला घ्यायचा यासाठी तो पेटून उठला होता. त्याच दिवशी रात्री 12 ते 1च्या सुमारास कविता यांच्या घरात कुणी नसल्याचं त्यानं पाहून घेतलं. त्यानंतर तो अल्पवयीन मुलगा घराच्या सुरक्षा भिंतीवरून उडी मारत घरात शिरला. त्यानंतर त्यानं धारदार शस्त्रानं कविता यांच्यावर वार केले. या हल्ल्यात कविता या जागीच ठार झाल्या. त्यानंतर तो तरुण तिथून फरार झाला. पोलिसांना या घटनेची माहिती समजल्यानंतर त्यांनी तातडीनं घटनास्थळ गाठले, पंचनामा केला, शिवाय तपासही सुरू केला. सुरुवातीला पोलिसांच्या हाती फार काही लागलं नाही. त्यांनी जवळपास 40 संशयितांना ताब्यात घेतलं, चौकशी केली, पण काही सापडलं नाही. त्यानंतर शहरातील वेगवेगळी CCTV कॅमेरे चेक करण्यात आले. शिवाय काही मोबाईल लोकेशनही चेक करण्यात आले. त्यात पोलिसांनी काही पुरावे मिळाले. 5 दिवसानंतर अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आली. त्याचं मोबाईल लोकेशनही मॅच झाले. राजुरा पोलिसांनी आरोपीकडे चौकशी केली असता त्याला पुरावे दाखवले. मोबाईल लोकेशन कुठं आहे हेही त्याला सांगितलं. त्यानंतर आपण आता फसलं गेलो आहोत याची जाणीव आरोपीला झाली. त्यानं आपला गुन्हा कबूल केला. शिवाय हा खून का केला याची कबुलीही दिली. सिगारेट उधार दिले नाही याचा आपल्याला राग आला, त्यातून आपण हे कृत्य केल्याचं त्यानं सांगितलं. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास राजुरा पोलीस करत आहेत. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.